हो, काय आणत आहे?
दादा.
काय आणत आहे बाबा?
दादा.
टीव्ही आणत आहे.
दादा.
माझ्या सानूसाठी आज टीव्ही येत आहे. टीव्ही पाहिजे माझ्या पिल्लूला.
दादा.
दादा पाहिजे टीव्ही. अच्छा, टीव्हीची टीव्हीची आठवण काढली तर हिंगणघाटच्या दादाची आठवण आली. हम्म दादा तुला टीव्ही दाखवत होता हिंगणघाटला. कोणतं सॉन्ग लावत होता दादा? कोणतं सॉन्ग लावत होता दादा?
दिनी.
झिंग झिंग झिंगाट. <laughs> आज आमच्या सानू दीदीसाठी टीव्ही येत आहे, हो ना सानू? मग आमची सानू दीदी टीव्ही बघीन.
आई. दिनी.
झिंग झिंग नाही लागत त्याच्यावर, दुसरं दुसरं लागते. तुला दुसरं बघायला आवडेल?
दुतू.
हो, बम बम बोले मस्ती में डोले. अरे ते आई मला खेळायला जायचं आहे, जाऊ दे ना ग ते.
दिनी.
नाही, झिंग झिंग नाही लागत. एकच लागत असते का नुसतं? एकच नसते लागत.
आई.
हा, व्यवस्थित.
डी.
हे बघ, इकडे बघ असं.
टी.
हम्म हा, टीव्ही येते माझ्या सोनांदीसाठी आज.
ई. दादा.
दादा उभी राहा रे बाळा.
ई. बम.
बम बम बोले, बम बम बोले मस्ती में डोले. ते हा, माझ्याकडे बघ.
आई. आई.
काय बाळा?
दिनी.
झिंग झिंग. आईची पग घे बरं एक.
म.
Thank you.
Abu.
हाबू झाला मला इथे, हाबू झाला <laughs> तिथे. हो. हम्म. आ <laughs> आई ग. बाय कर सगळ्यांना, बाय.
बाय.
टीव्ही आल्यावर भेटू. टीव्ही
टीका वगैरे सांगा मी काय आणलं हे बाबांनी काय आणलं?
टीव्ही आणली. काय आणलं पिल्लू?
हे मम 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 हे बघ ना, ना हा.
बाबांनी काय आणलं?
अरे अरे, नाही ते देत नाही पुरत त्याला, राम लय लवकर खाते.
नाही, मी मला विचारून आलो.
काय आहे, काय आहे? चल मग मी जातो, हे बिल बरोबर ठेव. चला मी येतो रे बाय. दूध आणतो हा.
पूजा करावी लागेल ना हिची टीव्हीची.
हा हो.
कशी आहे उघड ना? पॅक आहे.
ठेव नको.
काय सांगू, काय सांगू?
नमस्कार सगळ्यांना. टी व्ही भरपूर दिवस झाले, कमीत कमी एक दीड महिना झाला टी व्ही आणून, पण ब्लॉग तुमच्या भेटीला आता येत आहे, कारण की मला एडिटिंगला वेळच नव्हता भेटत. तर खूप छान अशी छोटीशी टी व्ही आणलेली आहे, बत्तीस इंची, आणि स्वानंदीसाठीच आणलेली आहे. मला तर काही इंटरेस्ट नाही आहे टी व्ही बघण्यात, पण स्वानंदीमुळे आणावी लागली, कारण की शेवटी मोबाईलही आपण किती देणार आहोत. आणि मोबाईल देण्यामागं आणि टी व्ही दाखवण्यामागं फक्त एकच उद्देश आहे, तो म्हणजे आपण बाळाला मोबाईल आणि टी व्हीपासून दूर ठेवावं असं भरपूर जणं सांगतात. भरपूर काय, सगळेच जणं म्हणतात की मोबाईलपासून आणि स्क्रीनपासूनच बाळाला दूर ठेवावं. तर आपण मी सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न केला. मी दीड वर्ष कम्प्लिटली तिला स्क्रीनपासून दूर ठेवलं. मी कधीच तिला टी व्ही दाखवली नाही, कधीच मी तिला मोबाईल दाखवला नाही. पण दीड वर्षानंतर तिला भरपूर आता कळायला लागलेलं आहे. कळायला लागल्यानंतर तिला आता सगळ्यांच्या हातात मोबाईल दिसते आणि तिला पण बघण्याची आवड आहे. तर जसं की आपण स्वतःही मोबाईल ठेवू नाही शकत हातातून, तर तसंच ते छोटं बाळ आहे, त्यांना काय समजते. आणि तसंही आपण जगाला नाकारू नाही शकत की मोबाईल आणि स्क्रीनपासून आपण बाळाला दूर ठेवू शकतो. पण दूर ठेवण्याच्या याच्यामध्ये मी एक गोष्ट नोटीस केली की मी दूर ठेवत होती, परंतु कोणी दुसरं जर माझ्या बाळाला मोबाईल दाखवत असेल तर माझं बाळ माझ्यापासून दुरावत होतं आणि त्या व्यक्तीच्या जवळ जात होतं, असं मी नोटीस केलं. त्या कारणानं मी तिला जास्त नाही पण थोडीफार स्क्रीन दाखवायला सुरुवात केली. आणि मोबाईल मी साधारणतः तिला दोन महिने झाले दाखवत होती, पण आता मी असा निर्णय घेतला होता की नाही, आता मोबाईलपासून पण तिला थोडंसं दूर ठेवावं. मोबाईलमध्ये आणि डोळ्यात खूप कमी अंतर असतं, तर टी व्हीमध्ये थोडं जास्त असतं, म्हणून म्हटलं टी व्हीची स्क्रीनसुद्धा मोठी असते, एकदम इफेक्ट पण पडत नाही. तर टी व्ही आणण्याचा <laughs> निर्णय घेतला आणि फायनली टी व्ही आणली. आणि स्वानंदी टी व्ही आणल्यानंतर भयानक खुश होती. आणि तेच परत की स्क्रीन दाखवण्यामागचं उद्देश वाईट नाही आहे, फक्त आपण जगाला नाकारू शकत नाही. आणि आमच्याकडे कोणतीही वस्तू आली नवीन तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की त्याची पूजा केली जाते, त्याची अर्चना केली जाते आणि त्याला पाच टिक्के वगैरे, प्रसाद वगैरे, पेढे वगैरे वाटल्या जाते. सो तेच करत होती मी. टी व्ही आली होती, नंतर मी आरती वगैरे काढली, तिला ओवाळून घेतलं, चांगली चालावी व व्यवस्थित राहावी ती म्हणून प्रार्थना करून घेतली देवाकडे. आणि ते झाल्यानंतर टी व्ही स्टार्ट केली. मी जसं की सांगितलं की मी तिला स्क्रीन दाखवत आहे, तर असं नाही की मी चोवीस तास तिला स्क्रीन दाखवत आहे. तर मी तिला काही वेळपर्यंत बाहेर पण आउटडोअर पण नेते, खेळायला पण लावते, घरात पण तिच्यासोबत खेळते. पण तिची जर इच्छा असली कधीतरी, म्हणजे दिवसातून एक दोन वेळा, तर मी तिला तेव्हाच स्क्रीन दाखवते. असं नाही की चोवीस तास तिच्या हातामध्ये फोन देऊन दिला आणि ती बघत बसली, असं अजिबात करत नाही.
टी व्हीची स्क्रीन लावल्यानंतर स्वानंदीची एक्साइटमेंट खूप हाय लेवल होती, खूप म्हणजे खूपच. मला असं वाटलं की खरंच आपलं जी टी व्ही आणण्याचं, नवीन टी व्ही आणण्याचं घरी जे उद्देश होतं ते सार्थक झालं असं मला वाटलं. पण टी व्ही स्टार्ट झाल्यानंतर माझी अशी इच्छा होती की आता एखादं देवाचं सॉन्ग वगैरे लावावं, पण असं काही झालं नाही. आम्ही जुने फोटोज बघित ब बघत बसलो होतो. आमचे जुने फोटो होते, पेनड्राईव्ह लावून दिली आणि जुने फोटो बघत बसलो आणि स्वानंदीला ते पण खूप छान वाटत होतं आणि मला पण खूप छान वाटलं, कारण की शेवटी जुन्या आठवणी ताज्या झाल्यासारखं वाटलं एवढ्या जुने फोटोज वगैरे बघून. फोटोज बघून झाल्यानंतर काही लग्नाचे व्हिडिओ वगैरे लावले, ते पण बघून घेतले. कुठं आहे आई बाबा, कुठं आहे?
मैंने ख्वाबों में तुम्हारा नूर देखा है, दिल ने भी तुमको कहीं तो जरूर देखा है।
राम मामा आणि आई.
सुनी जगह पे कहीं डरा।
कोण आहे पिल्लू ते? कोण आहे? कोण आहे सांग ना सानू, कोण आहे? आई अधिक
हा इथं बघ.
सानू. आणि टी व्ही आणल्यानंतरही कधी कधी असं होतं की स्वानंदीला टी व्ही पण बघायची नसते आणि खेळणी पण खेळायची नसते, टी मोबाईल पण बघायचा नसतो आणि तिला बाहेर आउटडोअरच जायचं असतं. पण मी कधीतरी तिचे स्वतःचेच व्हिडिओ तिला लावून देते आणि बघायला लावते. टी व्ही आणून आता आठ दहा दिवस झालेले आहेत आणि स्वानंदीला टी व्ही बघण्यात काहीच इंटरेस्ट नाही, काही म्हणजे काहीच नाही. तिला मोबाईल पाहिजे, नाहीतर दुसरं काही खेळायला पाहिजे, नाहीतर बाहेर फिरायला पाहिजे. ती टी व्हीमध्ये काहीच इंटरेस्ट नाही घेत आहे. आठ दहा दिवस झाले. आता माझं चालू आहे तिला टी व्ही दाखवणं, कारण की शेवटी आता मोबाईलपासून दूर ठेवायचं आहे तर आता आपल्याला मोठी स्क्रीनचा जेवढा जास्त परिणाम होत नाही डोळ्यांवरती, तर मी स्वतःहून तिला टी व्ही जास्त दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तरी तिला काही मोठा असा खूप इंटरेस्ट नाही आहे. पण तिला हेही नाही कळत आहे अजून की टी व्हीमध्ये की जे म्हणतो आपण ते दिसत नाही, दुसरं काही दिसते वगैरे, असं काही समजत नाही आहे तिला अजूनपर्यंत. ती मला सॉन्ग सांगते, मग मला तेच लावून द्यायला लागते. सध्या तरी मी तिला तिचीच व्हिडिओ दाखवणं चालू आहे, तिचीच व्हिडिओ लावते आणि तिचीच व्हिडिओ तिला दाखवते. तर असं काहीसं चालू आहे. तर अशा प्रकारे टी व्ही आणून आठ दहा दिवस झालेले आहे, अजूनपर्यंत काही तो व्हिडिओ टाकला नव्हता. तर आता एवढ्या दिवसानंतर मी व्हिडिओ टाकत आहे, कारण की एडिटिंगलाच वेळ नव्हता माझ्याकडे. सो अशा प्रकारे आमच्याकडे टी व्ही आलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटद्वारे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you, thanks for watching.